हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत ग्रामविकास विभागाअंतर्गत ज्या मेगा भरतीची आपण वाट पाहत होतो ती मेगा भरतीची जाहिरात अखेरीस प्रसिद्ध झालेली आहे. तब्बल 13,521 पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली असून विभागनिहाय सर्व जिल्ह्यातील रिक्त पदांचा तपशीलचा आढावा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर मेगा भरतीविषयक त्याच पद्धतीनं इतर भरतीविषयक संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया जिल्हानिहाय रिक्त पदांचा तपशील. ठाणे जिल्हा, सर्वप्रथम कोकण विभागातील ठाणे जिल्हा, पेसा क्षेत्रातील 100, बिगर पेसा क्षेत्र 96, एकूण 196. पालघर पेसा क्षेत्रातील 420, बिगर पेसा 288, एकूण 708. रायगड बिगर पेसा क्षेत्र 510, एकूण 510. रत्नागिरी 466 बिगर पेसा क्षेत्रातील आणि एकूण 466. सिंधुदुर्ग 162 बिगर पेसा क्षेत्रातील आणि एकूणसुद्धा 162. अशी कोकण विभागातील या 5 जिल्ह्यामध्ये 2042 पदांकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एकूणच काय तर ग्रामविकास विभाग म्हणजे जिल्हा परिषदेअंतर्गत या येणाऱ्या पदासाठी 2042 पदं कोकण विभागामध्ये भरली जाणार आहेत. यानंतर आपण पुढचा विभाग पाहूया की ज्या विभागामध्ये किती पदं रिक्त आहेत ते पाहता येईल. नाशिक विभाग आहे, यामध्ये नाशिक जिल्हा पेसा क्षेत्रातील 103, बिगर पेसा क्षेत्रातील 584, एकूण 687 पदं या ठिकाणी रिक्त आहेत. धुळे जिल्हा, धुळे जिल्ह्यामध्ये पेसा क्षेत्रातील 43, बिगर पेसा क्षेत्रातील 176 अशी 299 पदं या सॉरी 219 पदं या ठिकाणी रिक्त आहेत. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे बुलढाणा जिल्हा आणि या बुलढाणा जिल्ह्यामध्ये बिगर पेसा क्षेत्रातील 97 पदं आणि पेसा क्षेत्रातील 236 पदं अशी 333 पदं या ठिकाणी रिक्त आहेत. त्यानंतर पुढचा जिल्हा येतो तो म्हणजे जळगाव जिल्हा आणि या जळगाव जिल्ह्यामध्ये पेसा क्षेत्रातील 7 आणि बिगर पेसा क्षेत्रातील 600 अशी मिळून 607 पदं भरली जाणार आहेत. यानंतर येतो तो म्हणजे अहमदनगर जिल्हा, यामध्ये पेसा क्षेत्रातील 31 आणि बिगर पेसा क्षेत्रातील 698 अशी तब्बल 729 पदं या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यामध्ये भरली जाणार आहे. एकूणच काय नाशिक विभागातील या 5 जिल्ह्यामध्ये 2575 पदं भरली जाणार आहेत, ज्यामध्ये पेसा क्षेत्रातील 420 आणि बिगर पेसा क्षेत्रातील 2155 पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत. दोन विभागातील या ठिकाणी पदं पाहिलेले आहेत. यानंतरचा आपण तिसरा विभाग पाहूया.
यानंतरचा तिसरा विभाग येतो तो म्हणजे पुणे जिल्हा आणि या पुणे जिल्ह्यामध्ये सॉरी पुणे विभाग आणि या पुणे विभागामध्ये येणारे सर्व जिल्हे या ठिकाणी पाहूया. सर्वप्रथम पुणे जिल्हा पेसा क्षेत्रातील 11 पदांसाठी तर बिगर पेसा क्षेत्रातील 584 अशी एकूण 595 पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली. त्यानंतर सातारा विभाग पेसा क्षेत्रातील 0, बिगर पेसा क्षेत्रातील 708 अशी एकूण 708 पदांसाठी सातारा जिल्ह्यामध्ये भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. सांगली जिल्हा बिगर पेसा 0, पेसा क्षेत्रातील 0, बिगर पेसा क्षेत्रातील 471 अशी एकूण 471. कोल्हापूर जिल्हा पेसा क्षेत्रातील 0, बिगर पेसा क्षेत्रातील 414, एकूण 414. कोल्हापूर जिल्हा पेसा क्षेत्रातील 0, बिगर पेसा क्षेत्रातील 532, एकूण 532 अशी पुणे विभागामध्ये 2720 पदांसाठी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्यामध्ये पेसा क्षेत्रातील 11 पदे तर बिगर पेसा क्षेत्रातील 2709 पदांचा या ठिकाणी समावेश आहे. एकंदरीतच काय या तिसऱ्या पुणे विभागामध्ये 2720 पदं भरली जाणार आहेत. यानंतर औरंगाबाद विभाग आणि या औरंगाबाद विभागामधील येणाऱ्या जिल्हानिहाय रिक्त पदांचा तपशील किंवा भरती प्रक्रियेत येणाऱ्या जाहिरातीचा तपशील आपण या ठिकाणी पाहूया. सर्वप्रथम येतो औरंगाबाद जिल्हा आणि या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये पेसा क्षेत्रातील 0, बिगर पेसा क्षेत्रातील 362, एकूण 362. जालना जिल्ह्यातील पेसा क्षेत्रातील 0, बिगर पेसा क्षेत्रातील 328, एकूण 328. परभणी जिल्ह्यातील पेसा क्षेत्रातील 0, बिगर पेसा क्षेत्रातील 259, एकूण 259. हिंगोली जिल्ह्यामध्ये पेसा क्षेत्रातील 0, बिगर पेसा क्षेत्रातील 150, एकूण 150. बीड पेसा क्षेत्रातील 0, बिगर पेसा क्षेत्रातील 456, एकूण 456. नांदेड पेसा क्षेत्रातील 29, बिगर पेसा क्षेत्रातील 528, एकूण 557. उस्मानाबाद पेसा क्षेत्रातील 0, बिगर पेसा क्षेत्रातील 320, एकूण 320. लातूर जिल्हा बिगर पेसा क्षेत्रामध्ये 286 आहेत तर पेसा क्षेत्रामध्ये 0 अशी मिळून 286 पदं लातूर जिल्ह्यामध्ये भरली जाणार आहेत. एकंदरीतच काय तर औरंगाबाद विभागामध्ये 2718 पदांकरता भरती प्रक्रिया होणार आहे. यामध्ये पेसा क्षेत्रातील 29 तर बिगर पेसा क्षेत्रातील 2689 पदं भरली जाणार आहेत. विविध 14 प्रकारची पदं जिल्हा परिषदेअंतर्गत या ठिकाणी भरली जाणार आहेत. यानंतर आपण पुढचा विभाग पाहणार आहोत.
यानंतर पुढचा विभाग येतो तो म्हणजे अमरावती विभाग आणि या अमरावती विभागामध्ये येणारे जिल्हे पाहूया आणि त्या जिल्ह्यातील रिक्त पदांची जाहिरातसुद्धा या ठिकाणी आपण पाहणार आहोत. त्यामध्ये सर्वप्रथम अमरावती जिल्हा पेसा क्षेत्रातील 217, बिगर पेसा 246 अशी एकूण 463 पदं. बुलढाणा जिल्ह्यामध्ये पेसा क्षेत्रातील 0, बिगर पेसा क्षेत्रातील 332, एकूण 332. अकोला पेसा क्षेत्रातील 0, बिगर पेसा क्षेत्रातील 242, एकूण 242. वाशिम पेसा क्षेत्रातील 0, बिगर पेसा क्षेत्रातील 182, एकूण 182. त्यानंतर यवतमाळ पेसा क्षेत्रातील 275, बिगर पेसा क्षेत्रातील 230, एकूण 505 अशी एकूण अमरावती विभागामध्ये पेसा क्षेत्रासाठी 492 तर बिगर पेसा क्षेत्रासाठी 1232 अशी तब्बल 1724 पदं भरली जाणार आहेत. यानंतर येतो तो म्हणजे शेवटचा विभाग आणि तो शेवटचा विभाग या ठिकाणी आहे नागपूर विभाग. नागपूर विभागामध्ये येणाऱ्या जिल्ह्यांतर्गत आपण रिक्त पदं पाहूया. सर्वप्रथम येतो जिल्हा नागपूर, यामध्ये पेसा क्षेत्रातील 0, बिगर पेसा क्षेत्रातील 418, एकूण 418. वर्धा पेसा क्षेत्रामध्ये 0, बिगर पेसा क्षेत्रात 267, एकूण 267. भंडारा पेसा क्षेत्रातील 0, बिगर पेसा क्षेत्रातील 142, एकूण 142. गोंदिया पेसा क्षेत्रातील 0, बिगर पेसा क्षेत्रातील 257, एकूण 257. चंद्रपूर 127 पेसा क्षेत्रातील आणि बिगर पेसा क्षेत्रातील 196, एकूण 323. गडचिरोली पेसा क्षेत्रातील 168, बिगर पेसा क्षेत्रातील 167, एकूण 335 अशी नागपूर विभागांतर्गत पेसा क्षेत्रातील 295 आणि बिगर पेसा क्षेत्रातील 1447 अशी एकूण 1742 पदं भरली जाणार आहेत. एकंदरीतच काय तर पूर्ण राज्याचा विचार केला असता या सर्व विभागाअंतर्गत 13,521 पदांकरता ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. नेमकी कोणकोणती पदं आहेत पाहूया या ठिकाणी. कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता विद्युत, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, विस्तार अधिकारी पंचायत, ग्रामसेवक कंत्राटी, आरोग्य पर्यवेक्षक, औषध निर्माता, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, आरोग्यसेवक पुरुष, आरोग्य सेविका, विस्तार अधिकारी कृषी, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, पशुधन पर्यवेक्षक, वरिष्ठ सहाय्यक लेखा, पर्यवेक्षिका अंगणवाडी, वरिष्ठ सहाय्यक लिपिक, कनिष्ठ सहाय्यक लिपिक, विस्तार अधिकारी सांख्यिकी, कनिष्ठ लेखा अधिकारी आणि कनिष्ठ यांत्रिकी अशी ही विविध पदं यामार्फत भरली जाणार आहेत. राज्यातील या पदांसाठी एकूण पदं किती उपलब्ध आहेत ते सुद्धा या ठिकाणी आपण पाहूया.
कनिष्ठ अभियंता स्थापत्य 448. लक्षात ठेवा मित्रांनो, ही सर्व राज्यातील मिळून पदं सांगत आहे मी, म्हणजे सर्व जिल्हे मिळून जी काही रिक्त पदं होतील एकूण तो एकंदरीत आकडा या ठिकाणी सांगतोय. कनिष्ठ अभियंता विद्युत 9, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी 11, विस्तार अधिकारी पंचायत 11, ग्रामसेवक कंत्राटी या ठिकाणी ग्रामसेवक कंत्राटी जी पदं आहेत ही पदं 266, आरोग्य पर्यवेक्षक पेसा क्षेत्रातील 266 आहेत आणि बिगर पेसा क्षेत्रातील कंत्राटी ग्रामसेवक 767 पदं आहेत. आरोग्य पर्यवेक्षक 47, औषध निर्माता 324, प्रयोगशाळा तंत्रज्ञ 96, आरोग्यसेवक पुरुष पेसा क्षेत्रातील 347, बिगर पेसा क्षेत्रातील 2837, आरोग्यसेविका पेसा क्षेत्रातील 1048, बिगर पेसा क्षेत्रातील 5420, विस्तार अधिकारी कृषी बिगर पेसा 78, स्थापत्य अभियांत्रिकी बिगर पेसा 814, पशुधन पर्यवेक्षक पेसा क्षेत्रातील 56, बिगर पेसा क्षेत्रातील 204, वरिष्ठ सहाय्यक लेखा बिगर पेसा क्षेत्रातील 125, पर्यवेक्षक अंगणवाडी पेसा क्षेत्रातील 50, बिगर पेसा क्षेत्रातील 193. त्याच पद्धतीने वरिष्ठ सहाय्यक लिपिक एकूण 75 पद आहेत. कनिष्ठ सहाय्यक लिपिक एकूण 132 पद आहेत, विस्तार अधिकारी सांख्यिकी या ठिकाणी 99, कनिष्ठ लेखा अधिकारी 52 आणि कनिष्ठ यांत्रिकी 12 अशी एकूण 13,521 पदं या विभागामार्फत या 14 पदांसाठी भरली जाणार आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, आकडेवारी थोडेसे आकडे या ठिकाणी पुसटसे दिसत असल्यामुळे एखादा आकडा चुकण्याची शक्यता आहे, तो तुम्ही समजून घ्याल अशी नक्कीच अपेक्षा करतो. पण या ग्रामविकास विभागांतर्गत या 14 पदांसाठी पात्र असणाऱ्या उमेदवारांनी ॲप्लिकेशन करायला विसरू नका. या 14 पदांसाठी नेमकी पात्रता काय, वयोमर्यादा काय किंवा इतर अटी आणि शर्तीबाबत लवकरच एक नवीन व्हिडिओ या चॅनलवरती मी अपलोड करत आहे. त्यासाठी सर्वांनी या माहितीच्या आधारे किंवा सदर पात्रता धारण करत असलेल्या उमेदवारांनी ऑनलाईन ॲप्लिकेशन करून या पदांच्या किंवा या महाभरतीचा फायदा घ्यायला विसरू नका, कारण 13,521 पदांसाठी ही मोठ्या प्रमाणावरती भरती प्रक्रिया राबवली जात आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.